नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगर याचा विकास होणार आहे. आज आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली. आज अ, शिवसेनेचे विभाग प्रमुख माजी नगरसेवक परमेश्वर कदम साहेब आहेत. कदम साहेब, काय सांगाल, हा विकास होत आहे, आज या ठिकाणी मातीचं परीक्षण होत आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
जय महाराष्ट्र, जय भीम. आज या ठिकाणी मी सर्व कामराजनगर आणि रमाबाईनगरच्या सर्व झोपडीधारकांना शुभेच्छा देतो की आपल्या कामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. आज आपल्या इमारतीच्या बांधकामासाठी आवश्यक असणारी माती परीक्षणाचं काम चालू झालेलं आहे. आज जी इमारतीचा पाया किती खोल गेला पाहिजे, आपल्या जमिनीमध्ये कामराजनगर आणि रमाबाईनगरच्या जमिनीमध्ये किती फूट खालीवर दगड आहे, चोवीस फूट खालीवर आहे का चाळीस फूट खालीवर आहे, त्याचं माती परीक्षण केलं जाणार आहे. त्यानंतर दगडाच्या आतमध्ये इमारतीचा भार सोसण्यासाठी किती, त्या दगडाच्या आतमध्ये दगड देखील किती मजबूत आहे का खोकळा आहे की काळा पाषाण आहे, ते किती फुटावर आहे, ते सर्व परीक्षण करून त्याचे रिपोर्ट एस आर ए मध्ये दिले जाणार आणि त्याप्रमाणे बिल्डिंगचं डिझाईन तयार होणार आणि ते डिझाईन तयार झाल्यानंतर आपल्या बिल्डिंगचं एक महिन्याच्या आत काम सुरू होत आहे. ऑक्टोबरमध्ये आपल्याला बिल्डिंगचं काम सुरू करायचं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कामराजनगरमध्ये, रमाबाई नगरमध्ये येऊन एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आठ दिवसानंतरच आपल्या इकडे येणार आहेत आणि सर्व झोपडीधारकांना ज्यांनी चेकची मागणी केलेली आहे त्या लोकांना चेक देऊन आपल्या इमारतीत म्हणजे काम सुरू व्हावं यासाठी चेक देण्याची प्रक्रिया सुरू करणार आहेत. तर आपल्या सर्वांनी जो भरभरून प्रतिसाद दिला, आपल्या सर्वांचीच इच्छा आहे की कामराजनगर आणि रमाबाईनगरमधल्या या गलिच्छ वसत वसाहतीतून, झोपडपट्टीतून आपण चांगल्या सुसज्ज अशा गार्डन असलेल्या, पार्किंगची सुविधा असलेल्या, मोठमोठे रस्ते असलेल्या, व्यायामशाळेची सुविधा असलेल्या, वेगवेगळ्या अम्युनिटीज असलेल्या, शाळा कॉलेजची व्यवस्था असलेल्या, मार्केट असलेल्या, या त्याचप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या I T park सेलचे मोठमोठे मॉल बनणार आहेत, त्या अशा सुंदर वसाहतीचे कामास जे मजबूतीने पाठीशी आमच्या उभे राहिलात आणि सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा दिवस उभवला आणि तुम्ही जर मला तीन तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून दिलं नसतं, आज मी शिंदे साहेबांकडे जाऊ शकलो नसतो आणि हा प्रकल्प मंजूर करून आणू शकलो नसतो. शिंदे साहेबांनी देखील आपला प्रकल्प तर मंजूर केलेला आहेच, पण आपला जो सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे त्याचप्रमाणे पूर्ण मुंबईमधील दोन लाख घरांचा प्रकल्प शिंदे साहेब मंजूर करत आहेत. याबद्दल त्यांचे देखील सर्व कामराजनगर, रमाबाईनगरच्या वसाहतीच्या लोकांकडून आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमच्या मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना खूप आयुष्य दे आणि त्यांना पुढील काळात देखील मुख्यमंत्री पद दे की जे करून ते संपूर्ण मुंबईच्या सर्व साठ लाख झोपडीधारकांना बिल्डिंगमध्ये घर मिळवून देतील आणि एक हक्काचं स्वप्नातलं घर मिळवून देतील. त्यांनी हा जो प्रकल्प मंजूर केला, हे यापूर्वी देखील नेत्यांना करता आलं असतं, पण त्या नेत्यांनी कधी लक्ष दिलं नाही. पण या मुख्यमंत्र्यांनी आमच्या रमाबाई आणि कामराजच्या लोकांची मागणी मंजूर केली आणि आमची जी हक्काची योजना होती, जी रखडवलेली होती, ती रखडवणाऱ्या विकासकांवर देखील कारवाई केली, त्यांना हकलून लावलं, नियमाप्रमाणे कायदेशीर हकलून लावलं. याबद्दल त्यांचे आभार मानतो. संपूर्ण बिल्डर लॉबी विरोधात असताना देखील मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी झोपडीधारकांच्या बाजूने निर्णय घेतला. असा गरिबांचा वाली, गरिबांचा नेता, कर्मयोगी एकनाथ शिंदे साहेब यांना पुन्हा एकदा आभार देऊन.
आपल्या कामराजनगरमध्ये एम एम आर डी आणि एस आर एच्या माध्यमातून जो प्रोजेक्ट करू घातलेला आहे, त्याचं सर्व श्रेय सन्माननीय आदरणीय परमेश्वर कदम साहेबांना जातं. त्याच्या पाठीमागचा उद्देश आणि कारण एकच की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी कदम साहेबांच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट तयार करायचं ठरवलं आणि निव्वळ महाराष्ट्रात नाही पण देशातला हा पहिला प्रकल्प असा आहे का एम एम आर डीने घेतलेला हा पहिला प्रकल्प आहे आणि तो प्रकल्प घेण्यासाठी जीवाचं रान करून, स्वतःचा जीव धोक्यात घालून आदरणीय परमेश्वर कदमनी जी भरारी मारलेली आहे. आम्ही सर्व तमाम कामराजनगरच्या वतीनं भगवंताला, त्या ईश्वराला, त्या अल्लाला आम्ही प्रयत्न प्रार्थना करतो की हे काम आमचं सिद्धीला न्यावं आणि परमेश्वर कदम साहेबांचे हात बळकट करण्यासाठी तमाम कामराजनगर, रमाबाई कॉलनी, नेताजी नगर, नालंदा नगर हा सगळा वसाहत त्यांच्या पाठीमागे एकमुखाने पाठीमागे उभा आहे. असं.